<laughs> दबला आमचा अंकुश भाऊ.
चिकट आहे वावर मग आता पाऊस.
चिकटे चिकटे वावर चिकटे. अंकुश भाऊ नाही थकत, ते थकू नाही शकत, ते कधीच थकू नाही शकत. <laughs> बघ हा कोण आहे?
अंकुश दादा.
अंकुश दादा. बघा आजकालच्या पोरीला सगळं माहिती.
सगळं माहिती माहिती पाहिजे.
ते आता वावरात येणार आहे थोडा वेळ.
नाही हो.
हो <laughs> नाही हो. राम राम मंडळी, का चाललंय? बरं चाललंय नाही तर बरं चालू दे. आणि मंडळी आता आपण आलेलो आहोत सर्वेक्षणासाठी, कारण उद्या आहे नियोजित कामं.
ते काय झालं यांना?
संडे रविवारी भरपूर कामं असतात, त्यातलेच एक आपण धरलेले आता हे काम पण. जोरकर साहेब आता फोटो काढून एक्सपर्ट माणसांना पाठवणार आहे. थोडेसे पिवळे पडले हे
का बरं पिवळे पडले वरचे?
पाण्यामुळे तर नाही जास्त.
इथं कुठं पाणी होतं जास्त?
अरे इथं कंटिन्यू पाणी होतं ना तिथे.
हा का? नाही रे.
मंडळी सर्वेक्षणात एक प्रॉब्लेम कळाला की असे पिवळे होऊन गेले झाडं. आता याचं सोल्युशन काय आहे ते जरा चेक करावं लागेल. हे जे भाऊ एक्सपर्ट माणसांना फोन करून जरा डिटेल विचारणार आहेत विचारताय. आणि उद्या आपल्याला मंडळी संडे असल्यामुळे उद्याचं आपलं हे काम आहे, याला आपण सऱ्या पाडल्याच नव्हत्या. आपली ही जी आईसबर्ग आहे ही फक्त लावून घ्यायचं काम केलं होतं आपण त्या दिवशी. तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल, तिथले हाल आणि आप आमचे काय काय तारंबळ ती नक्कीच जाऊन बघा. आणि आज आपण उद्या याला सरी ओढायचं काम करणार आहे. आणि थोडंसं हे धोकादायक गोष्ट आम्हाला समजली आहे की थोडं पिवळे पडत आहे झाडं. हे जे भाऊ काही समजलं का?
फोटो टाकलाय त्यांना, आता फोन करू ना.
ओके, तर तुम्ही बघत राहा काय आहे नक्की तो प्रॉब्लेम, आपण समजल्यानंतर चेक करूच, तुम्हाला पण कळू आम्ही काय नक्की प्रॉब्लेम तो. हे भौरीने भौरीचं जर काही सोल्युशन असेल कोणाकडे मंडळी तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा, म्हणजे पुढच्या वर्षी आम्हालाही काम येईल परत लावताना. की भौरी कशी काढू शकतो आपण कायमची, काही औषध किंवा सोल्युशन असेल. टी फोर डी काय ते कोणतं ते सोडून दुसरं काही असेल तर सांगा.
कोरडी
टू फोर डी ही बाई कशी मोठी झाली भौरी, इथं तर डायरेक्ट कब्जाच करून टाकलं आहे, तरी बऱ्यापैकी नाही अजून, बघूया.
उद्या काम करताना तुम्हाला दिसेलच. आता आपलं हे जे आपण हे करून घेतलं होतं, निंदून घेतलं होतं, तिथं परत गवत आलेलं आहे, पण आता त्याला खत टाकून आपण त्याची सरी ओढून घेणार आहोत. आणि इकडं पण आता बघा खत टाकत आहे आपले एज भाऊ. आणि वरती पण आपलं काम बाकी आहे. वरती आपल्याला जे आता मगाशीच तुम्हाला सांगितलं आम्ही की आपल्याला उद्या सऱ्या पाडायच्या आहेत, पण ते पण काम करून हे आता वेळ आहे तर पाऊस नाही तर ह्याचं काम उरकून टाकतो आम्ही. आणि उद्या सकाळी आपल्याला लगेच याला कीटकनाशकाचा फवारा पण मारायचा आहे उद्या सकाळी. आणि प्लस आपल्याला तिकडे सऱ्या पण सऱ्या म्हणजे पाट वगैरे बनवायचं काम पण ते करायचं आहे उद्या. हे जे भाऊ इकडं काम चालू आहे, हे जे भाऊंचं फोनवर पण बोलताय आणि खत टाकायचं काम पण करताय. काय परिस्थिती होतंय का? होतंय
होते लई तसं पाहिजे तसं नाही होते, पण ठीकठाक लागते.
मंडळी, हे चालू आहे काम सऱ्या वाढायचं. थकले आमचे हे जे भाऊ कष्ट करून. चला मंडळी, हे काम चालू आहे आमचं. काम झालं की भेटू मग. <laughs> दपला आमचा अंकुश भाऊ.
चिकट आहे वावर मग आता पावसाने.
चिकट चिकट वावर चिकट आहे. अंकुश भाऊ नाही थकले, ते थकू नाही शकत, ते कधीच थकू नाही शकत. <laughs> इथं सुरुवात झालेली आहे भांडणाला.